श्रीराम. जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है, जिसके कण कण में रामकृष्ण नाम है. नारी निंदा मत कर, नारी रतन की खान है. जिस नारी से पैदा हुए रामकृष्ण हनुमान है, रामकृष्ण हनुमान है. सर्वांना जय श्रीराम. नारी, तू माझी आई आहेस, तू माझी बहीण आहेस, तू माझी पत्नी आहेस, तू माझी मुलगी आहेस, तू सुरुवात आहेस, शेवट सुद्धा तूच आहेस. तू शारदा आहे, तू सरस्वती आहे आणि वेळ पडली तर दुर्गा भवानी सुद्धा तूच आहेस. तू सुरुवात आहे आणि अंत सुद्धा तूच आहेस. तमाम नारी शक्तीला मी शिवालय मंडळातर्फे प्रणाम करतो. बुलढाणा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष लोकनेते विजयराजे शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवरात्रीच्या या पर्वावर नारी शक्तीचा आपण सन्मान म्हणून हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला.